नमस्कार मंडळी, आता मी चाललेलो आहे निमेरातचं, म्हणजे वाजदेत. आता इकडून बघते, असं बघते जरा, दिसतो का रे मी?
हा दिसतो.
असं बघते जरा उजेड चमकन. गरबा खेळायला चाललोत आम्ही, झोपेतून उठून नाही चाललो, कारण की आज पाऊस उघडलाय, उद्या काही गॅरंटी नाही पाऊस उघडतोय नाही उघडतोय, काय होतंय काय नाही. चला थोडा वेळ खाली सगळेच, चला उठा. अर मला काय म्हणते झटके येते तर.
असं
चला तर मित्रांनो, आम्ही आता सगळेजण रेडी झालेलो आहे, तर आम्ही चाललेलो आहे गरबा खेळायला खेळण्यासाठी. हे बघा कशी मिठी मारून बसतोय पका लाजूळ. आणि मला हा हा शिकवतो मला ब्लॉग कसे बनवायचे, व्हिडिओ कसे बनवायचे, कसं बोलायचं. मला हा बनवते, हा माझा पोरगा, मी याला शिकवायचं तर हाच मला बनव बोलतोय. आणि ह्या मला काही शिकवत नाही, हा हा फक्त व्हिडिओ बनवायच्या कामाचा आहे आणि हे फक्त चपात्या खायच्या कामाचा आहे, करत असतो नुसता. त्याला तर आम्ही एकदम लागतो बोलताना. मला आजारी पडलेली ना, तर तुम्हाला सांगन पण दुसऱ्या व्हिडिओमध्ये कशी आजारी पडले काय झाले. पण सध्याला आहे ना मला खेळायला जायचं, गरबा खेळते का नाही खेळते माहीत नाही. माझं पोरगं बघतंय कशी बोलते कशी नाही. हे बघा हा, अरे
बस झालं एवढंच. आणि मेन टॉपिक बोलायचं आज रामायण रामायण सांगत बसती.
चला रे, चला खाली, चला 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 खाली. आता नीट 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 खाली जाऊया गरबा गरबा खेळण्यासाठी.
मी नाही जात.
आय दिला तारो टन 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 टन.
आणि एक दिवस काय मोबाईल भेटला फक्त, थोड्या गेम काय खेळलो, लगेच वाढायला लागली मला.
बरं गेम खेळायची तुला?
आता हर एक पोरगा भारतात सगळ्या पोरगा खेळतात.
खाली चल, ए खाली चल, चला. तर आम्ही खाली गरबा खेळण्यासाठी गेलो आणि गाणं गाणं कुठलं लावायचं हे डिसाईड करत होतो. गाणं कुठलं लावायचं हेच कळत नव्हतं बायांना, तरी गाणं लावलं आणि गरबा खेळायला लागलो. तर पहिल्या दिवशी खूप खूप म्हणजे खूप पाऊस होता आणि गरबा खेळायला कोणच आलेलं नव्हतं.
Buffering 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 हा बफरिंग बफरिंग. काय पहिला काय?
तरी पण यांचं अजून गाणं कोणतं लावायचं हे डिसाईड होत नव्हतं. नंतर गाणं लावलं आणि गरबा खेळायला लागलो आम्ही. आणि खूप म्हणजे खूप पाया दुखत होते, एवढे आजारी होते तरीसुद्धा मी गरबा खेळतच होते. आणि भरपूर दिवसातनं गरबा खेळायचं म्हणल्यानंतर किती उत्सुकता असते. आणि त्या त्यातमध्ये पहिल्या दिवशी पावसामुळे कोणी गरबा खेळायला आले नाही. म्हणलं हाय आज चान्स मिळाला तर चला गरबा खेळून घेऊया. आणि खूप जास्त कोण खेळत नव्हतं, कारण की बाकीच्या बाया सगळ्या बघतच होत्या. आम्ही जसं पाच सहा जणी होतो आणि बारकाले पोरं होते सगळे. आणि आम्ही असं पद्धतीने गरबा वगैरे खेळलो. रात्रीच्या चांगल्या बारा वाजलेल्या गरबा खेळायला सगळेजण आलेले बघण्यासाठी.
आणि नंतर ना मग खूपच कोणी कामावरून आलेलं, कुणाला कामाला जायचं असतं, सकाळी पोरांच्या शाळा असते, त्याच्यामुळे लवकरच गरबा केला. तरी पण आम्ही रात्री बारा वाजेपर्यंत खालीच थांबलो, छानपैकी गरबा खेळलो. चला व्हिडिओ व्हॉइस रेकॉर्ड करत आहे कारण की मोबाईलला माझ्या चॅनलला स्ट्राईक, कॉपीराईट स्ट्राईक पडू नये म्हणून. आणि ब- माझी बहीण ते सगळ्या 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 जणी होत्या सोसायटीमधल्या. माझ्या आईन ते तिकडे साईडला बघे बसलेल्या, बघत बसलेल्या. आणि काही लोक आलेच नव्हते कारण की पाऊस अचानकच येत होता जात होता आणि गाणे कुठले लावायचे हे ठरवत नव्हते. सारखं उभा राहत होते, कोण लवकर पटकन खेळत नव्हतं, त्याच्यामुळे कोण कोण खेळत होतं, कोण कोण जात होतं. तर रात्रीचे खूप लेट झालेलं, साडे अकरा वाजलेले, तर लोकांना झोपण्यासाठी निघून निघून जात होते ना. आम्ही मस्तपैकी एन्जॉय केला, छानपैकी गरबा वगैरे खेळलो. तर आणि बायका इतक्या दिवसातनं उड्या मारायच्या म्हणल्यावर अक्षरशः जो जोशमध्ये होत्या आणि कुणाला उपवास होते. मला उपवास होता, माझ्या मैत्रिणीला सगळ्यांना उपवास होता. सगळ्या आम्ही जेवढ्या खेळतो तेव तेवढ्यांचे सगळ्यांचे उपवास होते. आणि पोरं काय, पोरं तर हमेशा जोशमध्येच असतात. आणि पाय सगळ्यांचा आमच्या घामाघूम झालेलो कारण की गरमी बी भरपूर होत होती. पावसाचं वातावरण असल्यामुळं काही गरमी कमी जास्त कमी जास्त होत होती. आणि असला घाम निघलेला आणि पाणी पाणी झालेलं. आणि त्यातमध्ये साबुदाणा खा साबुदाण्याची खिचडी खाल्ली की भरपूर घाम निघतो. त्यात आम्ही दिवसभर काही खाल्लेलं नाही, दोन दिवस मी काहीच खाल्लेलं नव्हतं. आज मी साबुदाण्याची खिचडी खाल्ली कारण की म्हणलं चक्कर बिक्कर यायची, उगाचच काहीतरी व्हायचं. आणि तरी पण गरबा खेळून झाल्यानंतर मला एवढी चक्कर आली, गरगर बिंगत होतं. पोराला म्हणलं पहिली पाण्याची बाटली घेऊन घे, तरी पण पंधरा दहा पंधरा मिनटं बसलेल्यानंतर न पाणी पिले, डोक्यात असं गरगर बिंगत होतं. चला तर आजचा दिवस माझा असा होता. व्हिडिओ आवडल्यास लाईक, शेअर, सबस्क्राईब करा, बेल आयकॉनला प्रेस करा कारण की माझ्या प्रत्येक व्हिडिओचे नोटिफिकेशन तुमच्यापर्यंत येईल. आणि चला कमेंट करून सांगा हा आमचा व्हिडिओ कसा होता आणि आमचा गरबा कसा होता. तोपर्यंत बाय बाय.